श्री शिवाय नमस्तुभ्यम. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. कसे आहात सगळे? माझ्या पशुपतीनाथ महाराजांच्या व्रताचा हा चौथा सोमवार होता. मी सकाळीची पूजा विधी करून घेतली होती. ही सकाळची थाळी मी तशीच घरात आणून मांडली होती व संध्याकाळी तीच थाळी घेऊन आपल्याला मंदिरात पूजा करण्यासाठी जायचे होते. त्यासाठी मी 6 कणकेचे दिवे बनवले आणि तूप घालून, तुम्ही तेलही घालू शकता, तूप नाही भेटले तर मी तूप घातले आहे व प्रसादासाठी नैवेद्यासाठी तिथे शिरा मी आज नैवेद्यासाठी भोग लावण्यासाठी शिरा हा चालवला होता, कारण की आपल्याला शिऱ्याचे 3 हिस्से करायचे आहेत मंदिरामध्ये गेल्यानंतर व 2 हिस्से तिथेच ठेवून आपल्याला एक हिस्सा आपल्याला घरी जेवताना तो अगोदर प्राशन करायचा आहे. नंतर मंदिरामध्ये संध्याकाळी 5:30च्या दरम्यान गेलते तेव्हा आतल्या पिंडीचा अशा प्रकारे शृंगार केला होता. खूप छान पिंड दिसत होती, मनमोहक सर्व सजावट केली होती. अगोदर गाभाऱ्यातील पिंडीचे दर्शन घ्यायचे व नंतर बाहेर आपण जिथे पशुपतीनाथ महाराजांची पूजा करतो तेथे मग नंतर गेले. अशा प्रकारे पूजा विधी मी चालू केला. पूर्ण शृंगार संध्याकाळी पण आपल्याला करायचा आहे, पण जलाभिषेकाचा अगोदर करायचा, नंतरच बाकीची पूजा विधी करायची. पंचामृताने आपल्याला अभिषेक घालायचा नाही, फक्त जलाभिषेक संध्याकाळी करायचा. तिथे दुसरेही पूजेला असल्यामुळे त्यांचा त्या व्हिडिओमध्ये आलं आहे, पण संध्याकाळी जलाभिषेकच करून आपली पूजा संपन्न करायची आहे. नंतर अत्तर व बाकीचा शृंगार, गुलाल, चंदन, भस्म हे सर्व लावून शृंगार केला. आपल्याला नैवेद्य 3 हिस्स्यात शृंगार झाल्यानंतर नैवेद्याचे 3 हिस्से करून तिथे मांडायचे व त्याच्याभोवती पाणी फिरून मग आपल्याला दीप प्रज्वलित करायचे आहे. अगोदर प्रसादाच्या अगोदर दीप प्रज्वलित करायचे नाही, नंतरच आपल्याला दीप प्रज्वलित करायचे आहे.
संध्याकाळच्या पूजेमध्ये काही जास्त नाही, फक्त 6 कणकीचे दिवे तिथे 5 प्रज्वलित करायचे, एक घरी आपल्या घरी घेऊन घराच्या उजव्या साईडला तो प्रज्वलित करायचा. आपल्याला दिवे प्रज्वलित करताना डायरेक्ट जमिनीवरती दिवे ठेवून प्रज्वलित नाही करायचे. त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकून, अक्षदा टाकून, नंतर फुले हांतरून मग त्याच्यावरती आपले 6 कणकीचे दिवे ठेवायचे व 5च प्रज्वलित करायचे, एक करायचा नाही. फक्त पूजेसाठी तिथे एक 6 दिवे मांडायचे व एक दिवा आपल्या घरी येताना ताटामध्ये माघारी घेऊन यायचा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपले काही पशुपती महाराजांकडे आपली इच्छा मनोकामना काय असतील त्या पूर्ण होण्यासाठी महाराजांकडे आपण प्रार्थना करायची. अशा प्रकारे मी प्रसादाचे 3 हिस्से करून ते मांडले व त्याच्याकडे पाणी फिरवले. पण तिथे खंडोबा महाराज आलते, ते काही नैवेद्य सोडीनात. मग मी माझ्या हिस्स्याचा एक वाटा ताटामध्ये ठेवला व खंडोबांना एक दोन्ही हिस्से खाऊन दिले, कारण की असे अन्न वायाला जाण्याचा टाकून देण्यापेक्षा ते कुणाच्या तरी मुखी गेले हे सर्वोत्तमच. नंतर मी दीपक प्रज्वलित करण्यासाठी घेतले.
दीप प्रज्वलित.
नंतर मी सर्व दीपक तिथे ठेवून हळदी कुंकू व अक्षदा वाहिल्या व 5 दिवे प्रज्वलित केले.
पहा किती छानपैकी आपले दीप प्रज्वलित झाल्यानंतर दिसत आहेत. संध्याकाळचा थोडासा दिवस मावळल्यासारखा झालता, कारण की मला पूजेसाठी जाण्यासाठी उशीर झालता, त्याच्यामुळे थोडासा अंधार पडल्यासारखा झालता. नंतर मी नंदी महाराजांचे व बाकीचे देवी देवतांचे दर्शन घेतले. हे पहा मंदिराचे किती छान परिसर संध्याकाळच्या वेळेस झालता. नंतर मी घरी आल्यानंतर सेम प्रोसेसमध्ये दीप प्रज्वलित केला. जो एक कणकीचा दिवा आपण मंदिरामधनं घेऊन आलतो तो घरी प्रज्वलित करायचा घराच्या उजव्या साईडला. अशा प्रकारे माझ्या पशुपतीनाथ महाराजांचा चौथा सोमवार यशस्वीरित्या पार पडला. तुमच्याही असेच पडो व निर्विघ्नपणे तुमचे पशुपती महाराजांचे व्रत संपन्न हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.